Hey bro.
अरे भाई.
कसा आहेस?
मी मस्त. किती दिवसाने भेटला. काय करतोय इथे?
Nothing, I was just going from here.
अच्छा हा.
I just saw your batting. You playing really good, bro.
अरे भाई, तारीफ करतोय ती पण इंग्लिश मध्ये. मराठीत बोल ना.
अरे यार, सवयच झाले रे. तू पण शिक ना.
हे बघ, शाळेत जेवढी इंग्लिश शिकलोय ना तेवढीच बरी. आणि कशाला, काय गरज आहे इंग्लिशची?
तू तर क्रिकेट खेळतोस ना? पुढे जाऊन तुझे इंटरव्ह्यू पण होतील, तेव्हा तर तुला इंग्लिश बोलावंच लागणार आहे.
तिकडेही मी मराठीतच बोलेन.
त्यांना समजणार कशी मराठी?
एक मिनिट, समजण्यासाठी माझी बॅटिंग बस आहे ना, मग त्यात लँग्वेजचा काय इश्यू आहे? आणि दुसरी गोष्ट, मी मराठीत बोलतोय ना तर त्यांनी समजून घ्यावी ती. मी का शिकायचं त्यांच्यामुळे? आणि तसंही कितीतरी क्रिकेटर आहेत, त्यांना इंग्लिश नाही येत, पण तरी सुद्धा ते आहेत ना, कारण त्यांचा गेम चांगला आहे.
पण तरी शिकलास तर बरं होईल. चल, येतो मी.
ठीक आहे, चल. आणि भावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात मराठी म्हणून जन्माला आलो ना, याचा गर्व आहे. आणि दुसरं, मराठी बोलायची लाज नाही तर माज आहे.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.